नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी आवक आलेली दहा हजार सातशे एकोणचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे तीन हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार आठशे रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक आलेली तीन हजार एकशे साठ क्विंटल, जास्तीचा दर आहे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे तीन हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे तीन हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. जात आहे लाल कांदा.